नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात फक्त सातवी पासवर निघाली आहे शिपाई पदासाठी भरती. या पदासाठी वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता आणि परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला इथे दिसून येत असेल की दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस या दिवशी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यांच्याकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये यांनी काय दिलेलं आहे बघा की मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाची सध्या स्थितीत रिक्त असणारी चोवीस पदे व पुढील दोन वर्षात रिक्त होणारी बारा पदे अशा एकूण छत्तीस पदाकरिता उमेदवारांची निवड यादी आणि नऊ उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करावयाची आहे. यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की छत्तीस पदाकरिता जे आहे निवड यादी लागणार आहे आणि नऊ उमेदवारांची प्रतीक्षा यादी लागणार आहे, म्हणजेच की टोटल जे पोस्ट आहे तुमच्या पंचेचाळीस असणार आहेत. त्यानंतर याची जी वेतन श्रेणी जर बघितली आपण, यामध्ये दिलेली आहे बघा की सोळा हजार सहाशे रुपये पासून तर बावन्न हजार चारशे इथपर्यंत आहे. त्यानंतर याची जी वयोमर्यादा किती लागणार आहे त्याबद्दल बघूया चला. यामध्ये बघा, तुम्हाला इथं वयोमर्यादा दिसून येणार आहे. जो खुला प्रवर्ग आहे त्याच्यासाठी जे अठरा वर्ष किमान राहणार आहे आणि कमाल जे आहे वयोमर्यादा अडतीस वर्ष दिलेली आहे. त्यानंतर बघा, अनुसूचित जाती जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग किंवा महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारासाठी जे वयोमर्यादा दिलेली आहे ते अठरा वर्ष क-, किमान आहे आणि कमाल जे म्हटलं म्हणजे त्रेचाळीस वर्ष आहे. आणि बघा, जे कोणी विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यासाठी जे दिलेले आहे तुम्हाला अठरा वर्ष आणि जे कमाल वयोमर्यादा आहे ते लागू नाही आहे. आणि यानंतरचा पॉईंट बघूया आपण की परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे. तर चला, तर बघा, तुम्हाला इथं दिसून येत असेल की परीक्षेचे स्वरूप इथं दिलेले आहे. एक नंबर पॉईंटला दिलेलं आहे की आलेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील निकषाप्रमाणे निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. सर्वात आधी जर बघितलं आपण चाळणी म्हणजेच की लेखी परीक्षा होणार आहे तीस गुणासाठी आणि उत्तीर्ण गुण किमान किती लागणार आहेत तर पंधरा गुण तुम्हाला लागणार आहे. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील, म्हणजेच की objective type multiple choice questions, म्हणजे प्रश्नाला चार ऑप्शन तुम्हाला दिलेले जातील. तर बघा, त्यानंतर जर बघितलं आपण यामध्ये खाली दिलेलं आहे की परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील. यामध्ये यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की तीस प्रश्न राहणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण असेल आणि जे प्रश्नपत्रिका असणार आहे ते मराठी भाषेत असणार आहे. त्यानंतर बघा, दोन नंबर पॉइंटला तुम्हाला दिलेला आहे की शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी जे की दहा गुणासाठी राहणार आहे आणि सर्वात शेवटी जे आहे तोंडी मुलाखत असणार आहे तुमची दहा गुणासाठी. असे करून जे टोटल आहे तुमचे निवड प्रक्रियेचे गुण जे बनतात ते पन्नास मार्क बनतात, म्हणजे पन्नास मार्कावरती तुमचं सिलेक्शन ठरवलं जाणार आहे.
त्यानंतर बघा इथं दिलेलं आहे टीप वन आणि टू टीप टू, यामध्ये काय दिलेलं आहे बघा की टीप वनमध्ये जर बघितलं आपण चाळणी, लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीसाठी बोलविण्यात येईल व शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे तोंडी मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. बघा, जे कोणी विद्यार्थी लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील त्यानंतर शारीरिक क्षमता जे आहे त्याबद्दल च्या चाचणीमध्ये पण पास होतील, त्यानंतर तुम्हाला तोंडी मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. आणि टीप टू मध्ये जर बघितलं आपण, उमेदवारांची निवड ही उक्त नमूद निकषांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाणार आहे. यामध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलेले आहे. त्यानंतर बघा या पदासाठी जे आहे एक्झाम फॉर्म जे भरायची डेट जे कधीपासून होणार आहे आणि लास्ट डेट किती राहणार आहे, तर याबद्दल मी तुम्हाला सांगतो. चला तर बघा आता तुम्हाला मी सांगतो की ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इथं दिलेली आहे की ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे केला जाणार. तर बघा तुम्हाला इथं जे मुंबई उच्च न्यायालयाची ऑफिशियल वेबसाईट आहे Bombay High Court dot nic dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर बघा इथं तुम्हाला दिसून येणार की जे लास्ट डेट आणि जे अर्ज करण्याची दिनांक कधीपासून सुरू होणार आहे, तर बघू शकता तुम्ही ऑनलाईन अर्जाची लिंक दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडेल आणि दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता बंद होईल. तुम्ही बघू शकता की लास्ट डेट जी आहे तुमची चार तीन दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज करण्याची जी डेट आहे अठरा दोन, म्हणजेच की बघा अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही पण जे आहे अर्ज करून घ्या. आणि या पदासाठी म्हणजे शिपाई पदासाठी जर तुम्हाला चलन जर बघितलं तर चलन तुम्हाला फक्त पन्नास रुपये आहे एवढा आहे. मी तुम्हाला त्याबद्दल पण दाखवतो, बघू शकता तुम्ही. ऑनलाईन नोंदणी शुल्क आणि त्याबाबत सूचना, उमेदवाराला अर्ज करताना नोंदणी शुल्क रुपये पन्नास एस बी आय कलेक्टद्वारे ऑनलाईन भरणे आवश्यक आहे. सदर शुल्क हे ना परतावा आहे, त्यासाठी उमेदवारांनी युजर मॅन्युअलमध्ये दिलेल्या निर्देशांचे पालन करणे आवश्यक आहे. बघा हे जे तुम्हाला अर्ज करताना नोंदणी शुल्क पन्नास रुपये आहे आणि हे जे आहे परत मिळणार नाही आहेत, याचे तुम्ही भान ठेवावे. आणि जर तुमचं का सिलेक्शन होते यामध्ये आणि तोंडी मुलाखतीसाठी जर तुम्हाला बोलवलं जात आहे आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील यासाठी ते मी तुम्हाला सांगतो. चला तर तुम्ही इथं बघू शकता की ज्या उमेदवारांना मुलाखतीकरता बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वप्रमाणित छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. म्हणजेच की बघा तुम्हाला हे सर्व जे डॉक्युमेंट तुम्हाला इथं दिलेले आहे हे तुम्हाला ओरिजिनल घेऊन जायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला एक झेरॉक्सचा बंच घेऊन सेल्फ अटेस्टेड करायचे आहे. आता ही जी माहिती आहे संपूर्ण जे आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, जाऊन तुम्ही तिथून आरामात बघू शकता. हे जे पूर्ण काही डॉक्युमेंट तुम्हाला इथे दिसून येत आहे, जसे की बघा जन्मतारखेच्या पुराव्यात दाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर बघा शैक्षणिक पात्रतेचे परीक्षे प्रमाणपत्र, जर तुम्ही सातवी उत्तीर्ण असाल तर सातवीचे गुणपत्रक, दहावी असाल तर दहावीचे, बारावी असेल तर बारावीचे, त्यानंतर इत्यादीमध्ये बघू शकता तुम्ही डिग्री असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएट असाल, जे काही असाल त्याचे गुणपत्रक. त्यानंतर बघू शकता तुम्ही तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, जातीय दाखला, यामध्ये सर्व काही डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला दिसून येतील. जेव्हा तुम्ही म्हणजेच की लेखी परीक्षा आणि शारीरिक चाचणी पास होसाल तेव्हा तुम्हाला तोंडी मुलाखतीसाठी बोलवलं जाईल, तेव्हा तुम्हाला लागणार आहे. आणि यामध्ये बघा तुम्हाला लेखी परीक्षेसाठी जो सिलेबस आहे त्यामध्ये काही दिलेलं नाही आहे संपूर्ण. जेव्हा केव्हा अशी अपडेट मिळेल आणि त्याबद्दल माहिती मिळेल मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती देणारच आहे. तर बघा खूप चांगली संधी आहे. जे कोणी विद्यार्थ्यांची सातवी उत्तीर्ण आहे, त्यासोबतच ज्या कोणी विद्यार्थी दहावी बारावी जे कोणी पास असेल ते अप्लाय करू शकतात आणि खूप चांगला असा पगार तुम्हाला यामध्ये दिसून येत आहे. तर अशी ही आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.